आज आपण मोबाईलवर मराठी किंवा इंग्लिश टायपिंगचा सराव कसा करू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. मोबाईलमध्ये कोणतं सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायचं, keyboard मोबाईलला कसा कनेक्ट करायचा हे आपण सर्व पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, class one academy आपलं स्वागत आहे. खूप दिवसापासून आम्हाला Telegram मेसेज आणि कमेंट्स येत होत्या की सर आमच्याकडे लॅपटॉपही नाही आणि डेस्कटॉपही नाही, तर आम्ही कुठून सराव करायचा आणि कसा सराव करायचा, ह्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. या व्हिडिओचा उपयोग गावांमध्ये शहरापासून दूर जिथं typinginstitute नसणार आहे यासाठी होणार आहे. तर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जे कोणी असेल त्यांना नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. सर्वप्रथम आपण रिक्वायरमेंट पाहूया की काय काय लागते यासाठी. पहिली रिक्वायरमेंट, आपल्याकडे एक अँड्रॉइड मोबाईल असावा. दुसरी रिक्वायरमेंट, एक OTG connector लागतो. अशा प्रकारे एक OTG connector आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होईल. कोणत्याही मोबाईल स्टोअरमध्ये आपल्याला तो भेटून जाईल. याची किंमत जवळपास 40 ते 50 रुपयाच्या दरम्यान आहे. व तिसरी रिक्वायरमेंट, तुमच्याकडे keyboard असणे आवश्यक आहे, जे की आयोगाच्या पॅटर्न प्रमाणे आहे. आजच्या व्हिडिओचे आपले स्पॉन्सर आहेत संकेत खैरे, keyboard प्रोव्हायडर. मीही जेव्हा प्रॅक्टिस करत होतो तेव्हा ह्याच कीबोर्डवर मी प्रॅक्टिस केलेली होती. अशा प्रकारे आपण पाहू शकता लेनोवाचे मोठ्या ठोकळ्याचे कीबोर्ड्स आहेत आणि हेच keyboard आपल्याला आयोगाच्या skill test पाहायला भेटतात आणि आपल्याला ह्यावर सराव करायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन अडचणी येणार नाहीत. तर मीही ह्याच्यावरच सराव करत आहे. सध्या मी रोज माझं जरी सिलेक्शन झालं असेल तरी पण मी एक दोन पॅसेज रोज करून पाहत असतो. जर तुम्हाला अशाच प्रकारचे लेनोवाचे कीबोर्ड्स हवे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Telegram लिंकवर जाऊन तिथे तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. संकेत खैरे, keyboard provider. तर व्हिडिओवर परत येऊया. आणि चौथी रिक्वायरमेंट आहे, तुमच्याकडे लेसनची एक कॉपी उपलब्ध असणे आवश्यक आहे, जे की आमच्या Telegram ग्रुपवर तुम्हाला PDF भेटून जाईल. तिथून तुम्ही प्रिंट करून घ्यायचे आहे आणि तुमच्याकडे स्वतःकडे असं ठेवायचे आहे, म्हणजे आपल्याला यातून पाहून लेसन करता येईल. तर सर्व रिक्वायरमेंट आपण पाहिलेलं आहे. तर आता आपण पाहूया की कसं आपण ते इन्स्टॉल आणि typing करू शकतो. तर सर्वप्रथम आपण डाउनलोड कसे करायचं ते आपण पाहू. तर मोबाईलच्या स्क्रीनवर येऊया. डिस्क्रिप्शनमध्ये Telegramची एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन class one academy जायचं आहे. तिथे तुम्हाला एक अशी typing speed test APK असं एक फाईल दिसेल, तिला डाउनलोड करा आणि इन्स्टॉल करा.
इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला आपण ओपन करायचं आहे. तुम्हाला सर्वप्रथम मी हे ॲप समजून सांगेल कसं आहे. वर तुम्हाला एक लँग्वेजचा बार दिसत आहे, त्या लँग्वेजवर आपण इंग्लिश किंवा इथं खालून 2 नंबरला मराठी मंगल रेमिंग्टन गेल अशी एक तुम्हाला दिसेल keyboard. आणि दुसऱ्या बारमध्ये तुम्हाला एक प्रॅक्टिसचा सेक्शन दिसेल, त्यामध्ये कॅरेक्टर प्रॅक्टिस म्हणजे तुम्हाला कॅरेक्टरची प्रॅक्टिस करायची आहे, पण ते आपल्याला नाही आहे, पण त्यांच्या सेटिंगमध्ये दिलेले तर सांगत आहे तुम्हाला. नंतर वर्ड प्रॅक्टिस, सेंटेन्स प्रॅक्टिस, तर हा सेक्शन आपल्यासाठी नाही आहे. आपल्यासाठी एक खालचे सेक्शन आहे test अँड स्कोअरबोर्ड. यामध्ये फ्री हँड टायपिंग म्हणजे तुम्हाला इथे कोणताही पॅसेज तुम्हाला पाहून दुसरीकडे म्हणजे एखाद्या पेपरवर किंवा मोबाईलवर कोणतेही पॅसेज आपण इथे फ्री हँड टायपिंग करू शकतो. आणि इथे तुम्हाला पॅराग्राफ दिसतील, जे आपण इथलं एखादा सिलेक्ट करून प्रॅक्टिस करायची आहे. इथे 3 मोड दिसत आहेत, इझी, मीडियम, हार्ड, आणि इथं इंग्लिश, आणि आपण कोणतीही लँग्वेज चूज करू शकतो. जर तुमचे लेसन जर झाले नसतील तर तुम्ही लेसनची अशा प्रकारे मागाशी सांगितल्याप्रमाणे अशी प्रिंट काढून ते तुमच्या पुढे ठेवायचे आहे आणि one by one lesson complete करायचे आहे. तर लेसन कंप्लीट करण्यासाठी फ्री हँड एक सेक्शन दिसतो आपल्याला, त्यावर क्लिक करून आपल्याला लेसन कंप्लीट करायचे आहे. तर एक लेसन तुम्हाला मी करून दाखवतो की कशा प्रकारे आपण त्यावर लेसन करू शकतो. आपण इथं सर्वप्रथम मराठीसाठी मी सांगत आहे लेसन कसे कंप्लीट करायचे. तर keyboard कसा कनेक्ट करावा, तर keyboard कनेक्ट करण्यासाठी कीबोर्डची वायर ह्या OTG कनेक्टरमध्ये अशी लावायची, ती मोबाईलला कनेक्ट करावी. कनेक्ट केल्यानंतर आपल्याला लँग्वेज चूज करायची आहे. नंतर फ्री हँड करूया.
थोडं थोडं मागे.
तर मोबाईल असा आडवा ठेवून द्यायचा. आपले लेसनमध्ये पहिलं लेसन असते ते क, ही, वेलंटी, ह, नंतर इकडं श, य, सा, त्याला काना देतो, र ला काना देतो, हे वालं पहिलं लेसन आहे. तर आपण इथे मोबाईलमध्ये पाहू शकतो.
इथं मात्रा, क, वेलांटी आणि ह, आणि नंतर इथं श, य, स आणि काना, हे आपलं पहिलं लेसन आहे. तर आपण तिथे दिल्याप्रमाणे तर आपलं पहिल्या लेसनमध्ये काय काय दिलं की पुढील अक्षर समूह 2 पाने टाईप करा. तर तुम्ही इथं 2 पानं तर म्हणू शकत नाही, आपण कंटिन्यू सराव करतो, पण तुम्हाला इथं ते तुम्हाला 100 वेळा तरी किमान लिहायचं आहे. तर तुम्ही असा सराव करू शकता लेसनचा. 1 बाय 1 लेसन आपल्याला कंप्लीट करायचे आहे. तर असे सर्व लेसन आपण त्यामध्ये कंप्लीट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मी त्यामध्ये पॅसेज कसा टाईप करायचा तेही सांगेल. तर याला आपण क्लोज करू. नंतर इथं टेक अ test म्हणून आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. इथं लँग्वेज चूज करायचं आहे, मंगल, मराठी मंगल. सपोज की आपण हा पहिला पॅसेज चूज करूया. इथे त्यांनी म्हणाले की हायलाईट करायचे का शब्द, तर नाही करायचे. इथं आपण टायमिंग पण देऊ शकतो मित्रांनो. इथं 1 मिनिट आहे, तर इथं 10 मिनिटाचा टायमिंग लावायचा आहे आणि इथं आपण सराव करायचा आहे. तर तुम्ही सराव करायच्या आधी ॲपमध्ये आपल्याला ॲड्स येतात, तर ते ॲड्स बंद करण्यासाठी आपल्याला इंटरनेट आधी क्लोज करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही टायमिंग लावू शकता. मी तर तुम्हाला सरावासाठी 1 मिनिटचा टायमिंग लावून दाखवत आहे की कसं करता येईल. तुम्ही तुमच्या सोयीनुसार 10 मिनिटाचा टायमिंग नंतर लावून प्रॅक्टिस करू शकता. तर मी इथे तुम्हाला दाखवत आहे 1 मिनिटाचा प्रॅक्टिस typing करून.
तर अशा प्रकारे आपण पाहू शकता इथे माझा 27चा आता स्पीड येत आहे, पण तुमचा सरावाने तिथे ती स्पीड येऊ शकतो. तर तुम्हाला इथं एक ड्रॉबॅक आहे, ह्या ॲपमध्ये तुम्हाला की स्ट्रोक नाही दिसणार, पण तुम्हाला वर्ड पर मिनिट हे समजू शकतात. तर साधारणतः तुमचं स्पीड 30च्या वर येईल एवढी प्रॅक्टिस तुम्ही ह्या ॲपमधून करावी अशी अपेक्षा आहे. तर अशा प्रकारे आपण मोबाईलवर कशी मराठी किंवा इंग्लिशची typing करू शकतो हे आपण पाहिलेलं आहे. यामध्ये आयोगासारखे जरी आपल्याला ॲप्लिकेशन नसेल तरीही आपल्याला कमीत कमी रिसोर्सेसमध्ये सरावाची एक उत्तम संधी आम्ही इथे प्रोव्हाइड केलेली आहे आणि आपल्याला सराव करण्यामध्ये नक्कीच ही हेल्पफुल ठरेल. यामध्ये जरी की स्ट्रोक दिसत नसेल तरी आम्ही तुम्हाला खात्री देऊ शकतो की यामध्ये जर तुमचा 30चा स्पीड येत असेल तर तुमचा नक्कीच आयोगाचा पॅसेज कंप्लीट करू शकता. आपल्याला इथे 30च्या वर म्हणजे 32 33 एवढा स्पीड तुम्ही साध्य करण्याचा प्रयत्न करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? हा व्हिडिओ ग्रामीण भागातील सर्व तळागाळातील आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा, त्यांनाही सरावाची एक संधी द्या अशी आमची अपेक्षा असल्यामुळे आम्ही हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर या व्हिडिओला किमान 500 लाईक्स भेटतील अशी आमची अपेक्षा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.